नमस्कार मंडळी, दीप्स होम किचनमध्ये तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गावरान पद्धतीने एकदम झणझणीत अंडा कढी आणि ते पण एकदम साध्या सुध्या मसाल्यामध्ये. आपल्या घरचेच मसाले, गरम मसाल्याचा वापर आपल्याला याच्यामध्ये करायचा नाही आहे. जे आपल्या घरात मसाले आहेत त्याचाच वापर आपल्याला करायचा आहे. आणि ही अंडा कढी तुम्ही भातासोबत, तांदळाच्या भाकरीबरोबर किंवा ज्वारीच्या भाकरीबरोबर अगदी आवडीने खाऊ शकता. तर चला मग अंडा कढी बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या 4 घेतलेल्या आहेत, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे 1 इंचा, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि 8-10 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर मी इथे ओला नारळ किसून घेतलेला आहे, किसून हे 3 टेबलस्पूनपर्यंत घेतलेला आहे मी. आणि कांदा घेतलेला आहे मीडियम साईजचा, असा मोठा मोठा कट करून घेतलेला आहे. आता हे सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं, एकदम बारीक पेस्ट तयार करायची आहे आपल्याला. इथे मिरच्या तुम्ही तुमच्या तिखटप्रमाणे घेऊ शकता आणि क्वांटिटी जर जास्त असली तर मसाल्याची क्वांटिटी पण वाटण्यासाठी तुम्हाला जास्त लागेल, तर त्याप्रमाणे लक्ष असू द्या की मसाल्याचं क्वांटिटी जर जास्त माणसं असली तर मसाला वाटण्यासाठी जास्त घ्यायचा. तर इथे जिरा घेतलेला आहे मी 3-4 टेबलस्पून वाटण्यासाठी. थोडंसं पाणी टाकूया ह्याच्यामध्ये वाटण्यासाठी. आणि वाटण असं बघा बारीक एकदम पेस्ट केलेली आहे, एकदम बारीक अशी पेस्ट करायची आहे, जाडसर ठेवायची नाही आपल्याला. आता मी इथे उकळलेली अंडी घेतलेली आहेत, मी आधीच उकळून ठेवलेली ही अंडी 3 घेतलेली आहेत. आमची कमी माणसं आहेत म्हणून मी 3च घेतलेली आहेत आणि 2 अंडी अशी मी फोडून घेतलेली आहेत. टमॅटो इथे घेतलेला आहे मी मीडियम साईजचा 1 टमॅटो घेतलेला आहे. आणि इथे मसाले आपण वापरणार आहोत. लाल मिरची पावडर काश्मीरी घेतलेली आहे मी 1 टेबलस्पून, हळद पावडर घेतलेला आहे अर्धा टेबलस्पून आणि गरम मसाला घेतलेला आहे 3-4 टेबलस्पून आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. चला आता अंडा करी बनवायला सुरुवात करूया. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेला आहे आणि कढई तापल्यानंतर 2 टेबलस्पून ऑइल टाकलेला आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि राई टाकलेला आहे 3-4 टेबलस्पून. आणि मग ह्याच्यामध्ये आपण जो टमॅटो कापलेला तो टमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोला व्यवस्थित आपल्याला फ्राय करायचा आहे, म्हणजे 1 मिनटं तरी टमॅटोला आपल्याला शिजवायचा आहे. टमॅटो थोडा सॉफ्ट झाला की मग आपण याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं ते वाटण टाकणार आहोत. आता इथे टमॅटो आपला सॉफ्ट झालेला आहे, तर आपण वाटण टाकून घेऊया. जे वाटलेलं वाटण आहे ते टाकून घेऊया आणि व्यवस्थित आपल्याला हे मसाले एकत्रित करून तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करायचं आहे. त्याचं तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे मसाले फ्राय करायचे आहे. हे वाटलेला मसाला पहिला फ्राय करून घ्यायचा आणि मग ह्याच्यामध्ये जे आपले मसाले आहेत ते आपण टाकणार आहोत. हे सगळे मसाले आता टाकून घेऊया आणि मग हे पण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून हलवून घेऊया चम्मचने.
1 मिनटं तरी आपल्याला तेलामध्ये हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवून घ्यायचं आहे चम्मचने. आणि मग थोड्या वेळासाठी आपल्याला 1 मिनटासाठी हे मसाला झाकून ठेवायचा आहे थोडं शिजण्यासाठी. आणि मग 1 ते 2 मिनटं आपल्याला ठेवायचं आहे. आणि मग हे मसाला आपला थोडा शिजलेला आहे आणि याला थोडंसं ऑइल पण सुटलेलं आहे. आता हे थोडं मिक्स करून घेऊया, चम्मचने थोडं हलवून घेऊया. आणि याच्यामध्ये आपण 1.5 ग्लास पाणी टाकणार आहोत. मी पाणी जो आपला मसाल्याचा भांडा असतो ना त्यातूनच घेतलेला आहे आणि मसाल्यातल्या भांड्यातलं पाणी टाकलेलं आहे. टोटल पाण्याची क्वांटिटी 1.5 ग्लास याच्यामध्ये टाकलेली आहे. आता मिक्स करून घेऊया व्यवस्थित हे सगळं मसाले वगैरे हलवून घेऊया चम्मचने. आता बघा थोडं थोडं असं ऑइल सुटलेलं आहे. ह्या अंडा करीला ह्या मसाल्याचीच टेस्ट जास्त येते आणि याला जे आपण राई कढीपत्ता टाकतो आणि जे आपण वाटण रेडी केलं आहे त्या वाटणाचीच ह्या करीला जास्त चव आहे. आणि जेव्हा आपण याच्यामध्ये अंडा फोडून टाकतो ना त्याने तर अजूनच ती ग्रेव्ही अशी एकदम भन्नाट टेस्टी लागते. ही रेसिपी तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचं फीडबॅक मला नक्की कळवा. आता आपल्या अंडा कढीला उकळी येत चाललेली आहे आणि जशी उकळी थोडी 2 मिनटं उकळल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये जी आपली उकळलेली अंडी आहेत ती आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहेत. आता उकड आपली व्यवस्थित आलेली आहे आणि आता अंडी टाकूया. अंडी टाकल्यानंतर आपल्याला 5 मिनटं तरी हे शिजवायचं आहे, जेणेकरून अंडा पण त्याच्यामध्ये ऑब्झर्व होईल आणि अंड्याला पण ते आपले जे मसाले आहेत ते पकडले जातील आणि तो अंडा त्याच्यामध्ये एकदम शिजून निघेल त्या रश्श्यामध्ये. तर अशा प्रकारे आपल्याला हे शिजवायचं आहे. त्याच्यामध्ये आता बघा अंड्याला पण मसाला पूर्णपणे पकडलेला आहे, अंडा पण त्याच्यामध्ये व्यवस्थित शिजलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये जी आपण फोडून ठेवलेली 2 अंडी आहेत ती याच्यामध्ये टाकणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये जास्त अंडीचा पण वापर करू शकता आणि मसाल्याची क्वांटिटी पण वाढवू शकता, तुमच्याकडे माणसं जेवढी असतील त्याच्याप्रमाणे. आता इथे फोडलेले अंडे एका साईडला मी टाकलेले आहेत आणि थोड्या वेळाने बघा हे आता फोडलेलं अंडे आपलं कसं दिसेल त्या आपल्या अंडा कढीमध्ये. ह्याचीच एक खास ट्रिक आहे, म्हणजे अंडा फोडून टाकल्यानंतर त्याची जी चव भारी लागते त्या अंडा कढीला. अशा पद्धतीने गावरान पद्धतीने अंडा कढी बनवली जाते. आणि तुम्हाला आता मी दाखवते, हे आता अंडा प्रॉपर त्याच्यामध्ये शिजला की मी तुम्हाला ते दाखवते. फोडलेला अंडा तुम्ही पाहू शकता. हे जेव्हा आपण भाताबरोबर किंवा चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर जेव्हा खायला जातो ना, एवढा भारी लागतो ना, खूपच स्वादिष्ट ही रेसिपी बनते. तुम्ही नक्की ट्राय करा.
आता आपली इथे अंडा करी रेडी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे. वरून मी फ्रेश कोथिंबीर असं स्प्रेड करणार आहे. आता ही सर्व करण्यासाठी आपली अंडा करी रेडी आहे. गावरान पद्धतीची झणझणीत गावरान अंडा करी. तुम्ही पाहू शकता आपल्या अंडा करीला कलर किती छान आलेला आहे आणि ते फोडलेलं अंडं पण किती मस्त दिसत आहे. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि अशाच महाराष्ट्रीयन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नव्या महाराष्ट्रीयन रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय, टेक केअर.